बालमित्र मंडळ नवी पेठ शिंपीआळी पेठेच्या राजाचा आज श्री गणेशाच्या मंडपाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या दिमाखात करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री सुयोग पोरे यांच्या हस्ते सपत्नी पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ हेलेकर व आळीतील सर्व ज्येष्ठ नागरिक व इतर हितचिंतक उपस्थित होते. या पूजेनंतर मोबाईल आणि आजची मुले या विषयावर श्री सुधीर शेठ यांचे व्याख्यान आयोजित केले होते. कार्यक्रमाची प्रस्तावना श्री साहिल हेलेकर यांनी केली, तर कार्यक्रमासाठी शाळा क्रमांक एक व दोनचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मंडप पूजनाच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. राजेंद्र कोकणे, मी चोवीस तास, महाड.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.